आज दोस्तों ये देख देखते हैं jalgaon kushti dangal कुछ ही क्षणों में चालू होने जा रहा है। ये देख सकते हैं ग्राउंड बना है ये ये देखो भारतीय जनता युवा मोर्चा जलगांव जलगांव महानगर स्तरीय भव्य नमो चषक कुश्ती स्पर्धा ये दंगल होने जा रहा है। देख सकते हैं कमेटी की फोटो ये लगी है सब ये। और ये देखो दंगल कितना बढ़िया ग्राउंड बना हुआ है, चारों तरफ से रेलिंग है। ये कुश्ती यहाँ पे चालू होने जाएगी, अभी कुछ ही क्षणों में कुश्ती चालू हो जाएगी। यहाँ पे ये स्टेज बना हुआ है, देख सकते हैं यहाँ पे सब अतिथि आएंगे। यहाँ पे बहुत ही बढ़िया कुश्तियों का दंगल होने वाला है यहाँ पे कुछ ही क्षणों में। ये देख सकते हैं। हाँ, ये अभी ये कमेटी बैठी है यहाँ पे, ये पहलवानों के नाम लिखे जा रहे हैं यहाँ पे, देख सकते हैं। ये पूरी कमेटी है। ये देखो हमारे बीच में कमेटी के मेंबर है।
हॅलो, आज की आजची जी कुस्ती स्पर्धा आहे भाजप युवा मोर्चा जळगाव महानगरतर्फे आपले लोकप्रिय आमदार राजूमामा भोळे यांनी आयोजित केलेले आहे आणि आमचे भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते सचिन बाविस्कर, आनंद सपकाळे, सागर जाधव आणि आमचे कुस्ती रोहित सोनवणे, अश्विन शेखदाने आणि आमचे हनुमान आखाडा आणि जळगाव शहरातील मान्यवर सर्व पैलवान मंडळी, पंच मंडळी यांच्या सहकार्याने ही कार्यक्रम आयोजित झालेला आहे. नमो चषक कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस शिवतीर्थ मैदानावर. तर आता थोड्याच वेळात आमचे आमदार साहेब राजूमामा भोळे यांच्या हस्ते आखाडे पूजन होणार आहे आणि त्याच्यानंतर लगेच कुस्तीला सुरुवात होणार आहे. आणि ही महा नमो चषक महा जळगाव महानगर कुस्ती स्पर्धा याच्यासाठी इथे घेतली की आमच्या जळगाव शहरातील नवीन मल्ल घडावेत, त्यांना प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावं, यासाठी आमचे राजूमामा भोळे यांनी हा कुस्ती स्पर्धा आयोजित केलेली आहे, नमो चषक कुस्ती स्पर्धा. त्याबद्दल आम्ही कुस्तीचे नियोजन मंडळ समितीतर्फे मामांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि इथे आलेल्या सर्व रसिक आणि पैलवानांचे व सदांचे आम्ही आमच्या भाजप युवा मोर्चा जळगाव महानगर यांच्यातर्फे आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि आम्हाला असंच सहकार्य आशीर्वाद त्यांचे मिळो ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आता थोड्याच वेळात राजूमामा भोळे आमदार यांच्या हस्ते आखाडा पूजन होऊन कुस्त्यांना सुरुवात होणार आहे. जय श्रीराम, जय भजन.